नमस्कार मित्रांनो, आज मी संत तुकाराम महाराजांचं एक छोटंसं अभंग मी तुमच्यासमोर मांडणार आहे. आज आपण ज्याला त्याग म्हणतो तो खरंच त्याग आहे का? आणि ज्याला भोग म्हणतो तो खरंच सुख देतो का? आपण आयुष्यभर एकमेकांच्याच विरुद्ध धावत राहतो, कधी भोगासाठी तर कधी त्यागासाठी, तर कधी त्यागाच्या नावाखाली स्वतःलाच फसवतो. पण संत तुकाराम महाराज आपल्याला एक धक्का देऊन सांगतात, भोग आणि त्याग हे वेगळे नाही, चूक आपल्या विचारांची आहे. आजचा हा अभंग तुमच्या विचार बदलू शकतो, तुमचं जग हलू शकतो. तर चला अभंग पाहूया. भोगे घडे त्याग, त्यागे अंगा येती भोग, ऐसे उपराटे वर्म, धर्मा अंगीच अधर्म, देव अंतरे ते पाप, कोठे उगवा संकल्प, तुका म्हणे भीड खोटी, लाभ विचारांचे पोटी. भोग करताना माणूस त्याग करतो आणि त्याग करताना पुन्हा भोग निर्माण होतात, असं उलटसुलट सत्य आहे. जिथे धर्माच्या नावाखाली अधर्म वाढतो, देव जर मनात नसेल तर केलेली प्रत्येक कृती पाप ठरते. तुकाराम महाराज म्हणतात, भीती खोटी आहे, खरा लाभ तर विचारातच आहे. भोग घडे त्याग, भोगातूनच त्याग कसा होतो? आजचा माणूस म्हणतो, मला आधी आयुष्य उपभोगायचं आहे, मग नंतरच अध्यात्म, नंतरच देव. पण संत तुकाराम महाराज सांगतात, भोग जितके वाढतात तितकाच मनाचा त्याग सुरू होतो. आरोग्याचा त्याग, नात्यांचा त्याग, शांततेचा त्याग, समाधानाचा त्याग. भोगांच्या मागे धावताना माणूस स्वतःलाच हरवतो. म्हणूनच भोग करताना नकळत त्याग होतो. त्यागे अंगी येती भोग. खरा त्याग म्हणजे काय? इथे संत सांगतात, खोट्या त्यागावर बोट ठेवतात. फक्त कपडे बदलले, केस वाढवले, संसार सोडला म्हणजे त्याग झाला का? नाही. जर मनात अहंकार आहे, मी मोठा त्यागी ही भावना आहे, लोकांनी मला मान द्यावा ही अपेक्षा आहे, तर तो न त्याग नसून नवीन भोग आहे. म्हणूनच त्यागाच्या नावाखाली सन्मान, प्रसिद्धी, अहंकार हे भोग अंगावर येतातच. ऐसी उपराटी वर्म, उलटसुलट सत्य. संत तुकाराम महाराज म्हणतात, हे सत्य सरळ नाही, हे उलटसुलट आहे. जिथे भोग वाढतो तिथे त्याग आहे, जिथे त्याग वाढतो तिथे भोग आहे. जो विचार न करता जगतो तो कायमच फसतो. म्हणूनच जीवन समजून घ्यायचं असेल तर विचारांची दिशा बदलावीच लागते. धर्मांगी अधर्म, धर्माच्या नावाने अधर्म होत चाललेला आहे. आज जगात सर्वात जास्त हिंसा, द्वेष, अहंकार कशामुळे होतो? धर्माच्याच नावाने. जर धर्म माणसाला माणसापासूनच दूर नेत असेल, अहंकार वाढवत असेल, द्वेष शिकवत असेल, तर तो धर्म नाही, तो अधर्म आहे.
तुकाराम महाराज स्पष्ट सांगतात, खरा धर्म माणूस घडवतो, खोटा धर्म माणूस तोडतो. देव अंतरे ते पाप. देव म्हणजे काय? इथे देव म्हणजे मूर्ती नाही, देव म्हणजे मंदिरही नाही, देव म्हणजे शुद्ध भावना, सत्य करुणा, सत्य विचार आणि प्रामाणिकपणा. जर हे मनात नसेल तर केलेलं प्रत्येक कर्म पापच ठरतं. देव बाहेर शोधू नका, देव तर आपल्या आतच आहे. देवाला पाहायचं असेल तर देवासाठी आजची जागा शोधा. कोठे उगवला संकल्प? संकल्पाचा उगम कोठे आहे? सगळंच आयुष्य संकल्पावरच चाललं. पैसा हवा, नाव हवं, सत्ता हवी, मान हवा, पण जर संकल्पच चुकीचा असेल तर त्याचा परिणाम कसा बरोबर असेल? तुकाराम महाराज स्पष्ट सांगतात, पहिला संकल्प शुद्ध करा, मग आपोआपच सगळंच बदलेल. भीड खोटी. भीती कशाची आहे? लोक काय म्हणतील, अपयश येईल, मी बदललो तर काय होईल, ही सगळीच भीती खोटी आहे. खरी भीती एकाच गोष्टीची असावी, आपण स्वतःशीच प्रामाणिक आहोत का? ला विचारांचे पोटी. खरा फायदा कुठे आहे? संपत्ती, पद, प्रसिद्धी हे सगळंच बाहेरचं आहे, हे सगळंच दिखावा आहे. पण शांत मन, स्पष्ट विचार, समाधानी जीवन हे सगळं विचारांच्याच पोटात आहे. विचार बदला, आयुष्य आपोआपच बदलेल. आजच्या जीवनासाठी संदेश आहे, भोग वाईट नाहीत, पण त्याचा गुलाम होऊ नका. त्याग मोठा नाही, अहंकार सोडणं मोठं आहे. देव शोधू नका, देव व्हायचा प्रयत्न करा. भीती सोडा, विचार जागा करा. आज तुम्ही भोग करत असाल तर विचार करा, मी काय गमावत आहे. आज तुम्ही त्याग करत असाल तर विचार करा, मी काय मिळवत आहे. संत तुकाराम महाराज स्पष्ट सांगतात, जीवन बदलायचं असेल तर भोग त्याग नाही, विचार बदला. जर हा अभंग तुमच्या मनाला स्पर्श करून गेला असेल तर हा संदेश इतरांपर्यंत पोहोचवा. रामकृष्ण हरी.